आपला मेंटल पीस सुद्धा महत्त्वाचा आहे, कारण आपल्याला या इंडस्ट्रीमध्ये काम करायचं आहे, बरोबर? मला सांग, तू किती जाणीवपूर्वक किंवा काळजीपूर्वक लक्ष देतेस तुझ्या मेंटल स्टेबिलिटीकडे आणि निगेटिव्हिटीपासून स्वतःला लांब ठेवण्यासाठी?
पहिले मला ह्या गोष्टी खूप अफेक्ट व्हायच्या आणि अफेक्ट झाल्यावर ते कित्येकदा शूटमध्ये सीन करताना माझ्याकडून तो सीन झालेलाच नाही आहे. आणि त्यामुळे कसं मला माहिती आहे मी हे करू शकते, खूप सिम्पल एकच अशी गोष्ट होती की चक्कर येऊन पडायचं आहे. आणि डिरेक्टर सरांना असं हवं होतं की लिटरली आपण चक्कर आल्यावर असं असं करून पडतो ना, तर तो सीन, ती एक ॲक्शन हवी होती. पण माझ्याकडून ती लिटरली झाली नाही, कारण माझ्या डोक्यात वेगळेच विचार, वेगळंच टेन्शन चालू होतं. तर ह्या गोष्टी फार अफेक्ट व्हायच्या. बट आता मी त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं, कारण बराच टाईम गेलेला आहे. प्रवासही खूप छान, सुंदर, त्रासदायक म्हणायला हरकत नाही आहे. एका वादळासारखं, वादळ कसं येतं हळूहळू, पहिले आभाळ, मग अंधार, मग हवा सुरू होते, मग हळूहळू धूळ माती उडायला लागते, मग नंतर तो हळूहळू शांत पण होतो.
हो.
तर तसं झालेला माझा प्रवास सुरू. आणि निगेटिव्ह ह्या थिंग्जला, निगेटिव्ह लोकांना तर मी पहिले काढून फेकलेलं आहे, कारण बऱ्याच लोकांनी कसा जस्ट माझ्या नावाचा फायदा घेतलेला आहे. आणि निगेटिव्ह थिंग म्हणजे रिजेक्शन, रिप्लेसमेंट ह्या गोष्टीसुद्धा घडलेल्या आहेत माझ्यासोबत.
हम्म.
तुम्हाला विचारलेलंच की सिरियलमध्ये का नाही ट्राय करत, केलेलं आहे आणि सिलेक्ट होऊन मी रिप्लेस झालेली आहे, जस्ट because की माझ्या मागे कोणतं नाव नाही आहे, एक बॅनर नाही आहे.
हम्म. हम्म.
आणि मी बघते अरे हे तर मला होतं नाही का, पण मी नाव नाही घेत, पण झालेली आहे कित्येकदा रिप्लेस.
हम्म.
आणि ठीक आहे, होत राहतात या गोष्टी. बट आज मी इथे आहे, खुश आहे, मला काही त्याचं एवढं दुःख नाही आहे, पण मी शिकते.